vidhan bhavan परिसरामध्ये संवाद झालेला होता. हा संवाद नेमका काय आपण पाहूया.
नाही ना, मारा मी मी हा स्वयं पुनर्विकासाचा रिपोर्ट बघितला.
स्वयं विकासाचा.
तर मी अभ्यास गटाचा साहेब साहेब ऐका ना प्लीज, तुम्ही मला नेहमी असं माझं काहीतरी ऐका.
अरे काय,
तर हा आपला मध्यमवर्गीय मराठी माणसाची चाळी म्हणजे सरकारला अभ्यास गट दिलेला आहे. तर मला विनंती आहे, आपण कोणाकडून तरी याची शॉर्टकट करून घ्या.
नक्की वाचेन. फक्त फक्त जर तू प्रामाणिकपणे नाही करत असशील तर मी तुझ्याशी कधीही बोलायला तयार आहे.
शंभर टक्के प्रामाणिकपणे मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे मी मूळ नंतर, त्यामुळे मी हा बस त्यांना मला नाही साहेब सांगू मला माझ्या प्रामाणिकतेवर शंका नाही.
हो, पण ते बाकीचे जे बोगस आहेत त्यांना सांग, बोगस बोगस सैनिकांना सांग. पण तू प्रामाणिकपणाने मराठी माणसासाठी काय करत असेल तर आपण मिळून करू.
हो, एकच. Thank you.
हा, मग तुला परत शिवसेनेत यावं लागेल.
आपण सगळे एकत्र येऊ.
तेव्हा प्रामाणिकपणे काम करायचं असेल तर पुन्हा तुला शिवसेनेमध्ये यावं लागेल असं उद्धव ठाकरे यांनी प्रवीण दरेकरांना म्हटलं आणि vidhan bhavan परिसरात काहीसं हलकं फुलकं वातावरण पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंबद्दल आता एक महत्त्वाची बातमी. महाविकास आघाडीपेक्षा इंडिया आघाडीची बैठक सद्यस्थितीत होणं महत्त्वाचं असल्याचं मत.